नमस्कार, shree swami samarth. हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार असून दोन ऑक्टोबर रात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. या अमावस्याला मोक्षदायिनी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी केलेले उपाय किंवा टोटके खूप प्रभावी मानले जातात. तर चला जाणून घेऊया कोणते उपाय सर्वपित्री अमावस्याला आपण करायचे आहेत. तर यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरीही चालेल. एक, जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री सात वेळा तुमच्यावरून उतरून टाका. त्या लिंबाचे चार तुकडे करून चारी दिशांना फेकून द्या. यामुळे करिअरमध्ये शुभलाभ होईल. दोन, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ईशान घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. यासाठी जी वात बनवणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला आणि यामुळे आर्थिक स्थिती तुमची मजबूत होईल आणि तुमच्यावरील कर्ज कमी होईल. तीन, सर्वपित्री अमावस्याला रात्री काळी कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्या विरुद्ध काही करू शकणार नाही. तसेच या दिवशी तामसी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे पूर्वज नाराज होतात. चार, सर्वपित्री अमावस्याला रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. सर्वपित्री अमावस्याला कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान आणि ध्यानधारणा झाल्यानंतर चांदीच्या नाग आणि नागिनीची पूजा करायची. त्यावरती पांढरी फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे ती कामे पूर्ण होतात. पाच, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाबूळच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बत्तासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावेत. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात.
सहा. असे म्हणतात, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फूल अर्पण करा. ओम पितृभ्ये नमः मंत्राचा जाप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसुक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्प अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सात. सर्वपित्री अमावस्याला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि एक मानसिक समाधानही लाभेल. आठ. पितरांना तर्पण अर्पण करा. पितृपक्षात पितरांना तर्पण अर्पण करणे शक्य नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आवश्यक अर्पण करावे. असे मानले जाते की यामुळे घरातील पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांना सुखसमृद्धी प्राप्त होते. नऊ. पशुपक्ष्यांना खाऊ घाला. सर्व पितृपक्षी अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांना अन्नदान करा. श्राद्धासाठी सात्विक भोजन करा. असे केल्याने पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. दहा. सर्व पितृ अमावस्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना जल अर्पण करा. यासाठी तुम्ही काळे तीळ, कुशा, पांढरी फुले आणि तांदूळ वापरा. कुशाच्या पुढील भागातून पितरांना जल अर्पण करा. यामुळे त्यांना समाधान मिळते. जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तुमच्या शब्दाने संतुष्ट करू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या पितरांचे ध्यान करून म्हणावे, हे पितृदेव, मी माझ्या शब्दांनी तुम्हा सर्वांना तृप्त करतो. तुम्हा सर्वांचे समाधान हो. अकरा. अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी स्नान करून प्रार्थना करतात. या दिवशी पांढरी वस्त्र, केळी, पांढरी फुले, काळे तीळ, दही याचे दान करावे. या गोष्टी गरीब ब्राह्मणाला दान करा आणि मग त्याला दक्षिणा देऊन निरोप द्या. पैशाऐवजी तुम्ही दक्षिणेत कोणतेही एखादे भांडे दान करू शकता, मात्र लोखंडी भांडे दान करू नये. बारा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी स्नान करून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्याच्या मुळांना पाणी द्यावे. त्यानंतर संध्याकाळी दक्षिण दिशेला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पितरांना मार्ग दाखवावा. यावर पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. तेरा. सर्व पितृ अमावस्याला श्राद्धानंतर ब्राह्मणाला मेजवानी द्यावी. त्या दिवशी पितरांना तृप्त करण्यासाठी खीर, पुरी केली जाते. ब्राह्मणासाठी मेजवानी दिल्याने पितर तृप्त होतात, अशी ही धार्मिक धारणा आहे.
चौदा. अमावस्येच्या दिवशी सर्व पितर आमु आपल्या पितरांसाठी पंचबली विधी करतात. यामध्ये कावळा, गाय, कुत्रा, मुंग्या इत्यादींना अन्नाचा काही भाग दिला जातो. या प्राण्यांच्या माध्यमातून पितरांना अन्न मिळते असे मानले जाते आणि त्यामुळे जरूर यांना अन्नदान करावे. पंधरा. या दिवशी सकाळी स्नान करावे. गायत्री मंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने पितर लवकर तृप्त होतात. त्याच्यामुळे या दिवशी आवर्जून सूर्याला जल अर्पण करावे आणि पितृमोक्षासाठी प्रार्थना करावी. सोळा. सर्व पितर अमावस्येच्या दिवशी हिरवा चारा गायीला खायला द्यावा. हे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे गायीसह सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच पूर्वज प्रसन्न होऊन धन समृद्धीचे आशीर्वाद देतात. धन्यवाद. shree swami samarth. माहिती कशी वाटली? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.